मावशी बरी आहे आता लक्ष्मीची तब्येत?
हो हो, तब्येत गिब्येत तर ठीक आहे, पण आज संडासले धावून राहिली ते दहा दहा मिनिटानं दहा दहा मिनिटानं.
हा काय हो, कालची गरम गरम दवाई जास्त झाली असेल ना पोटात.
हो जास्त नाही तर काय मग, लय दवाई पेली होती ना काल एक्कानं पन्नास साठ एम एल, लय जास्त झाली ते दवाई. तर आज संडासले जाऊन राहिली, पण ताप गीप नाही आहे म्हणा, आणि बरं झालं काही नाही झालं तिले तर.
हो नाही तर काय, लेकरावर लयच लक्ष ठेवा लागते बापा. आता माय बी दुसरा आहे तर याच्यावरही लय लक्ष ठेवा लागन.
नाही तर काय, लय लक्ष ठेवा लागते. जोपर्यंत लेकरायले चांगल्यानं समज नाही येत तोपर्यंत पाहाच लागते, आणि जोपर्यंत लेकरं लहान राहते तोपर्यंत तर आईले झोपालेच नाही भेटत, नाही काय?
हो ना मावशी, जोपर्यंत लेकरं लहान राहते तोपर्यंत झोपच गायब होते ना. हा झोप नाही लागत या लेकरायच्या पायी, टेन्शनच राहते. काय हुसक वासक करन काय, पडन काय, काही करन काय. हा एनी टाइम लक्ष ठेवा लागते. जेव्हा ते झोपते तेव्हा थोडस लोटपोट व्हायला भेटते, अजून उठले अजून द्यायले पहा.
नाही तर काय मग, ते तरी बरं झालं का काही नाही झालं लक्ष्मीले, नाही तर लय बोलला असता प्रकाश. आणि आमची तर हे बी प्रकाशचे बाबा बी माहीत झालं तर बापा बापा किती बोलले तरी लय बोलले बबिताले. मग म्हटलं समजावलं प्रकाशले, बबिताची गलती नाही आहे म्हटलं, आज गण्या घरी होता तर त्याचं काम होय म्हटलं हे हुसक वासक करणं, वरचं खाली ठेवणं आणि खालचं वर ठेवणं, त्याच्यानं झाली म्हटलं थोडीशी मिस्टेक. घरीच राहता म्हणे तुम्ही दोघी जणी तरी बरोबर पाहत नाही म्हणे, लक्ष नाही ठेवत, असे तसे बोलले दोघे जण. आता काय बोलला नाही काय, आता गलती आहे तर ऐका तर लागनच. हो बा चुकलं, आता याच्या पुढं लक्ष ठेवन म्हटलं. मले म्हणत होते प्रकाशचे बाबा ते कामं करत राहते म्हणे, तर तुले काय होते म्हणे लेकरायले पाहिले पाहिलं नाही होत काय म्हणे तू यानं. मी म्हटलं अव मी तिलेच पाहत होती, पण मी वावरात गेली होती बा, वावरातच जात होती म्हटलं. तर म्हणे इकडे तिकडे जावाच्या पहिले कामं गिमं करायच्या पहिले पहिले लेकराले झोपून द्यायचं आणि मग बाकीचे कामं काय करायचे आहे ते करायचे म्हणे, तोपर्यंत कामं नका करत जाऊ म्हणे.
बरोबर आहे ना मग काकाजीचं, तसंच करा लागते ना. लेकरं लहान राहते तोपर्यंत लेकराला झोपून दिल्याशिवाय कामं नाही होत. कामं करू देतेत काय? कामात जर लागलो आपण तर असे कारनामे करून ठेवतेत मग लेकरं. आणि मग माणसं कसे राहते हा, ते तर मारायला भेट नाही, मग हात उचलायला भेट नाही. काय करतं घरी तू, लक्ष नाही ठेवता येत काय? हा एवढे कामही करू आपण घरचे तरी माणसं नाही ऐकत.
नाही ते कुठं ऐकते बापा, घरी राहता बरोबर पाहत जा असंच म्हणणं आहे त्याचं. कामं नका करू म्हणते, पण पहिले लेकरावर लक्ष ठेवा, लेकरावर ध्यान ठेवा.
बरोबर आहे ना, लेकरच अनमोल आहे ना आपल्यासाठी.
हो अनमोल नाही तर काय मग, अनमोलच आहे आपल्यासाठी.
आजही नाही लागन काय मावशी मग लक्ष्मीला दवाखान्यात?
नाही नाही आजगीच बरं आहे, आज काही नेत नाही, दोन एक दिवसानं म्हणे डॉक्टर, तर सोमवार मंगळवार बुधवारी गी पाहीन, बुधवारी घेऊन जाईन एक वेळा दाखवाले.
हो घेऊन जा जा, दवाईचं काही सांगता नाही येत ना, लेटही रिॲक्शन करू शकते नाही काय, तर बुधवारी घेऊन जा जा मग दाखवूनच दे जा.
हो हो दाखवून देईन ना, काय पैशाले पाहीन काय लेकरा पुढं, हा पैशाले नाही पाहा लागत, घेऊन जाईन दाखवून देईन एक वेळा, झालं मग.
हो हो दाखवून दे जा.
बापरे, एक तास झाला झुला देऊन राहिली तर. हा पण झोपाचं नाव नाही घेत, झोपच नाही लागत ना ह्या पोरीले, दिवसानं झोपच नाही लागत, किती की झुला देईन तरी. झोप ना बाई झोप ना. हा कोण झोप नाही लागून राहिली काय?
काकू, अ काकू.
अं, प्रीती ताई आई घरी नाही आहे, बाहेर गेल्या.
काय चालू आहे वहिनी?
अं, काही नाही, इले झोपून देतो तर हे पोरगी झोपत नाही बापा, झोपच नाही लागत दिवसानं.
अशीच आली मी काल, मला माहित झालं लक्ष्मीनं दवाई पेली बा, तर चला म्हटलं लक्ष्मीले पाहून या. तर कशी आहे मग आता लक्ष्मीची तब्येत?
अं, बरी आहे ना, ठीक आहे आता.
अं, ताप गी आला होता काय मग?
नाही नाही, ताप नाही, डोकं नाही, हातपाय नाही, काहीच नाही, काहीच नाही झालं तिले. फक्त आज अं, संडासले धावून राहिली ती, अं, पातळ पातळ संडास करते.
हा काय, पाच जा बाप्पा पाच जा म्हटलं चांगल्यानं. ते तरी बरं झालं का तिनं तिचीच दवाई पेली म्हणून, आणि आपल्या मोठ्या माणसाची दवाई गी पेली असती तर काय झालं असतं मग?
काल म्हटलं लक्ष्मीच्या ना मला मार खा लागला असता, पण ते तरी बरं झालं का काही नाही झालं म्हणून, नाही तर काल चांगलीच पिटाई झाली असती माई.
अं, काल मला लक्ष्मीचं असं माहित झालं तर मग मी म्हटलं चाल गड्या, मायचे दवाई गोळ्या बी बाहेरच होते लेकरायचे, तर लपून ठेवले मग मी नबी. आणि म्हटलं मी घरी नाही राहत म्हटलं, कधी कामाला जातो कधी कुठं जातो, लेकरं राहते घरी खेळत, हा त्याच्यानं लपून ठेवून देतो म्हटलं.
नाही तर काय लपून ठेवाच लागते.
अं, कुठं गेले आज काकू?
अं, वावरात गेल्या आज आई, काल जात होत्या तर काल लक्ष्मीच्या जाणंच नाही झालं, अर्ध्यापर्यंत पोचल्या होत्या अर्ध्या रस्त्यात, तर तिथूनच वापस या लागलं मग आईले.
<laughs> हा काय म्हणत असन आजी, तो काही वावरात नाही जाऊ, आपण घुमून येऊ म्हणत असन. लय दिवस झाले दवाखाना पाहिला नाही तर चालले काले दवाखान्यात जाऊ. हा दवाखाना पावायचा होता तिले, आहे ना लक्ष्मी, बरोबर आहे ना? डॉक्टराची भेट घेवायची होती. काल किती वाजता आले मग तुम्ही घरी?
अं, काल काय घरी आले सहा वाजले आम्हाले, आणि त्याच्यातले त्याच्या स्वेटर घेऊन नाही गेलो आम्ही, आई आणि मी.
अं, एवढा टाइम झाला मग दवाखान्यात तुम्हाला, सहा वाजले?
हो काय करावं मग प्रीती ताई, डॉक्टर म्हणत होते चार पाच तास म्हणे ऑब्झर्वेशन मध्ये ठेवा लागन, त्याच्यानं मग थांबलो आम्ही पाच एक वाजेपर्यंत.
हा काय.
बबिता, अ बबिता.
आई बाबा तुम्ही फोनही नाही केला तुम्ही येऊन राहिले म्हणून.
काय करावं मग आता, सांगूनच या लागते काय? हा सांगूनच याव काय आम्ही?
नाही नाही तसं नाही, पण फोनही नाही लावला आई तून येऊन राहिली बा म्हणून.
या लागलं, बबननं सांगितलं आम्हाले, आई म्हणे काल लक्ष्मीनं दवाई पेली म्हणे, तर काल बाई घेऊन गेलती म्हणे दवाखान्यात, तर आता तब्येत गिब्येत बरी आहे म्हणे तिची, ठीक आहे म्हणे, पण जा असं तर चालले जा म्हणे तुम्ही पावाले. अन तू न मले सांगितलंही नाही फोन करून, फोनही नाही लावला.
अं, म्हटलं आता तुम्हाला काय टेन्शन द्या, त्याच्यानं फोन नाही लावला. अजून म्हटलं तुम्ही टेन्शन घ्या आणि तुम्ही परेशान व्हा, त्याच्यानं काही सांगितलं नाही. बबनचा फोन आला होता तेव्हा मी दवाखान्यातच होते, तर मग त्याला सांगितलं मी.
बाई बबिता, काळजी घेत जा ना लेकरायची, काळजी घेत जाय.
हो बाबा, घेतो ना काळजी.
अं, कशी आता लक्ष्मीची तब्येत बरी आहे ते?
हो बरी आहे ना आता, चांगलंच तर वाटून राहिलं तिले, झालं गेलं काही नाही, फक्त संडासले जाऊन राहिले ते. आई पाय धुई ना, पाय नाही धुत काय?
नाही नाही राहू दे ना, पाय गिय थंडीचे, थंडी लागते, पाय गिय नाही धुत. कुठं आहे लक्ष्मी?
आहे ना बेडरूम मध्ये. बाबा बसा ना तुम्ही, पाणी आणतो आणि चहा बनवतो तुमच्यासाठी.
पाणी आणि चहा राहू दे, पहिले लक्ष्मी संग भेटायचं आहे आम्हाला, पहिले लक्ष्मीले पाहतो आम्ही आणि नंतर चहा पाणी घेईन.
अं, बरं बरं चला.
अरे मामीजी आल्या काय?
हो बा या लागते ना, या नाही लागत काय नातनीच्या भेटीले?
अरे वा, काहून नाही, या लागते ना, या बसा. मामाजी बसा ना.
हो बाई, बसतो बसतो.
मन नसन मानलं मामीजी मामाजीचं म्हणत असन, चला बा पाहूनच घ्यावं लक्ष्मीले.
हो कुठं मन मानते असं ऐकल्यावर. चालगळ्या म्हटलं कशी काय तब्येत आहे पाहून घ्या. त्याच्यानं म्हटलं आज काही तुम्ही वावरात नका जाऊ, बबिताच्या बाबाले चला म्हटलं आपण दोघे जण जाऊ अन पाहून येऊन जाऊ बा, मुक्काम नाही करू. अन बबनले म्हटलं आजच्या दिवस तू काही कामाले जाऊ नको, जाय म्हटलं तू वावरात वानेरगी पाहिजो. तर जा म्हणे तुम्ही दोघे जण जा म्हणे, जातो म्हणे मी वावरात. तर गेला वावरात गेला तो आज.
हो माहीत झालं तुम्हाला तर आता इथं झोपही नसन लागली बरोबर नाही, इकडचंच टेन्शन असन, काय करत असन लक्ष्मी, कशी असन, जेवली का नाही जेवली नाही.
हो झोप नाही लागली बरोबर, बबिताने फोन नाही लावला का ठीक आहे आई चांगली आहे तब्येत. आता मी फोन लावत होती पण म्हटलं अजून गड्या पहिलेच टेन्शन मध्ये असन म्हटलं बबिता, आणि त्याच्यात अजून आपण कायले परेशान करा नाही काय, त्याच्यानं काही फोन नाही लावला मग. अन शांताबाईले लावणार होती पण अजून म्हटलं पहिले दिमाग खराब असन शांताबाईचं, अन मी फोन लावन तर आणखी चिडन का काय करन बा, त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या आज काही फोन लावत नाही, रात्रभराची गोष्ट म्हटलं उद्या जाऊ भेटून घेऊ पाहून घेऊ.
हो आणि तसंही फोनवर बोलण्यात आणि डोळ्यानं पाहण्यात फरकच पडते ना. फोनवर फक्त बोलणं होते, पाहणं थोडी होते. आणि आता तुम्ही घरापर्यंत आले तर आता तुम्हाला चांगलं वाटन डोळ्यानं पाहन तुम्ही तर.
नाही तर काय मग. अन बाई बबिता लक्ष ठेवत जाय म्हटलं लक्ष्मीवर, आता दिवसांदिवस ते मोठी होऊन राहिली तर आता धिंगा मस्ती तर करनच ते.
हो जसे जसे लेकरं मोठे होते तसे तसे जास्त इच्छुक होते ना.
आई लक्षच ठेवतो मी, लय पाहत राहतो तरी लय पाहत राहतो, झोपत नाही काही नाही. आ, आज पाय ना झोपो बाई झोपो बाई तर झोपूनच नाही राहिली. आज म्हटलं इले इकडे तिकडे जाऊच नाही देत, खेळूही नाही देत, झोपून देतो म्हटलं तर झोपूनच नाही राहिली.
सवय लावा लागते, आता तुनं सवय नसन लावली दुपारी झोपून द्यायची तर कशी काय तिले झोप लागणार आहे. हा आता सवय लाव तिले, हा अंगपाय धुवून दिल्यावर मस्त जेवण करून देत जाय तिले, पोटभर चारून देत जाय अन मग पाळण्यात टाकून झुला देत जाय, झोपते मग.
हो तसंच करावं लागते ना, अंग पाय धुवून द्या, मस्त चारून द्या पोटभर टर्रमर्र आणि मग झुला देत बसा, झोपते मग अर्ध्या घंट्यात.
अन आमची तर दोन दोन लेकरं आहेत, हा मी कशी पाहत असन, ते तर कामातच राहते मैसून.
हो बापा, तुमचे नातू लय बदमाश आहे, तुरु तुरु इकडच्या तिकडे धावत राहते.
हो लय पाहा लागते, नाव झोपाले नाही भेटत. एक झोपते तर एक उठते. हा नाव झोपाले नाही भेटत. मले लोटाचं राहते तर धाराले सांगून देतो का पाहिजो बा तू थोडा वेळ, मग ते पाहते आणि ते आराम करते तर मी पाहतो, असं चालू राहते मग दोघी जणीचं.
अं, तसं नाही तर काय मग करावंच लागते ना, काही ना काही तर मार्ग काढाच लागते.
हो आणि ज्या दिवशी मी वावरात जातो त्या दिवशी तिले झोपालेच नाही भेटत. हा दोघालेही पाहा लागते ना मग. ह्या बाहेर जाईन तर एक घरात राहते, एक घरात राहीन तर दुसरा बाहेर राहते. याले आणा त्याले आणा, एखाले बसवा तर दुसरा उठून पाहते.
हो आणि रोडवर काय गाड्या घोड्या चालू राहते तर त्याचाही मोठा धाक मग.
हो रोडवर नाही जाऊ द्या लागत, अंगणातच खेळवा लागते लेकरायले. बबिता, शांताबाई कुठं गेले? घरी नाही आहे काय?
अं, नाही आहे, घरी नाही आहे, वावरात गेली. काल जात होती तर काल काही जावाले नाही भेटलं लक्ष्मीच्या ना, तर आज गेली. येतो म्हणे मी, लवकर येईन म्हणे.
अं, म्हणजे काम आहे काय? बायागी आहे काय वावरात? मजूर आहे?
नाही, मजूर गिजूर नाही आहे, अशीच गेली वावरात. कापूस गिपूस पाहून येतो म्हणे, फुटला का नाही फुटला. आणि तुरी ओलचे फुलं उलं होते तर पाहून येतो म्हणे, शेंगा धरले का नाही तर.
असं असं.
अं, लवकर येईन ना. अरे बापरे, पाहुणे कधी आले?
अं, पाहुणे काय आत्ताच आले पाहुणे, दहा एक मिनिट झाले असं आता आम्हाले येऊन.
हाव काय, वावरात गेली होती मी.
हो सांगितलं ना बबितानं, आत्ता सांगितलं. आई म्हणे वावरात गेली म्हणे, लवकर येईन म्हणे, तर तुम्हीच आल्या, तुमचं नाव काढलं तर.
हो शंभर वर्ष जगन आता काकू, शंभर वर्ष. नाव काढल्याबरोबर आल्या तुम्ही, तुमचं आयुष्य लय लांब आहे म्हटलं.
अं, काय माहित हो प्रीती, आता माय आयुष्य किती लांब आहे ना काय आहे तर कोण पाहिलं समोरचं, मनाची मन कथा.
<laughs> काय माहित काकू आता मनाची मन कथा आहे का खरं खरं होते. बसा ना बा, तुमचंच घर आहे, बसा म्हटलं, तुम्ही कोण उभे राहता?
अं, बस ना.
शांताबाई, शांताराम भाऊ कुठं आहे म्हटलं, टाकलं काय त्याले वावरात एकट्याले?
<laughs> काय करा मग आता घरी आणून? हा वावरात नाही पाहिजे काय वानेरा हाकलाले? हा वानेरा मांग धावते ना मस्त काळी घेऊ घेऊ.
<laughs> हाव काय, चांगलं आहे ना, आता तेच काम आहे ना वानेरा मांग धावाचं.
नाही तर काय मग, एक जण पडूनच राहावं लागते वावरात, तर वावरात आहे ते.
हाव काय.
काय म्हणते आणखी, तब्येत पाणी सगळं ठीक आहे?
हो सगळं ठीक आहे ना, तब्येत पाणी गी.
लय दिवसाबाद आले तुम्ही.
हो टाइमच नाही भेटत ना, काम धंदे चालूच राहते एक अन एक. आता ह्या लक्ष्मीच्या अन या लागला आम्हाला अचानक, चला म्हटलं पाहूनच येऊन जाऊ, मन काही मानलं नाही आमचं.
अं, चांगलं झालं ना आले तर.
या शांताबाई बसा.
राहन ना मग आजच्या दिवस.
नाही नाही, थांबत गिबत नाही आम्ही, मुक्कामी नाही आलो, फक्त लक्ष्मीची भेट घेऊन घ्या म्हटलं. आमचं मन काही मानलं नाही तर चला म्हटलं उभ्या उभ्या जाऊ, मस्त अर्धा एक घंटा बसू, गप्पा गोष्टी करू, विचारपूस करू आणि येऊन जाऊ म्हटलं.
अ थांबून जा ना आता, उद्याचा बाजार आहे, एक दोन दिवस थांबून जा, परवाच्या दिवशी चालले जा गावाले बुधवारी. हा गंगाधर भाऊ लय दिवसाबाद आले, थांबा म्हटलं आता.
अं, थांबलो असतो शांताबाई, पण आता जमत नाही ना, तिकडे आता वावराचे कामधंदे चालू आहे अन बबनी जाते कामाले, तर आजच तर तो वावरात गेला आजचा रोज पाडून.
हो, आता आम्ही दोघही जण इकडे आलो तर त्याले पाठवलं मग वावरात जाय म्हटलं आजच्या दिवस, तर गेला. हो, त्याच्यानं काही थांबत नाही आम्ही, नाही तर थांबलो असतो.
हो आता रिकामपणच नाही आहे ना, कामामागं काम चालूच आहे. आता एकदम रिकामपण कधी राहीन उन्हाळ्यात.
हो, माल पाणी निघाल्यावर मग रिकाम पण, मग करा आराम.
तरी कुठं आराम करायला भेटते, वावरातले काम धंदे नाही राहत, पण घरचे काम राहते ना मग. आणि मग लग्न हे ते, हा उन्हाळ्यात बी टाइम नाही भेटत.
अन हो मी हे म्हणत होते मामीजी म्हटलं अं, माझ्या भावाचं लग्न आहे पंधरा तारखेला, हा तुम्हाला पत्रिका द्यायला पाठवून मी तुमच्या घरी. बरं झालं शांता काकून नाव काढलं लग्नाचं तर, तर ये जा म्हटलं, पंधरा डिसेंबरचं लग्न आहे.
अं, बरं येईन ना, पत्रिका द्याले घरापर्यंत येईन तर या तर लागनच मग लग्नाले येईन ना.
हो पाठवून मी त्याले तुमच्या घरी पाठवून, तुमचा मोबाईल नंबर देऊन देईन आणि तुमचा पत्ताही देऊन देईन, बरोबर येते मग तो गाडी घेऊन.
बरं बरं, येऊ ना आम्ही लग्नाले.
हो ये जा ये जा. चालता काय मग घरी, चहा नाश्ता बनवतो मी. हा चला मामाजी येते, तुम्ही चला.
आलोच तो बाई, पण आता उशीर होईन ना आम्हाला गावाले झाले, जास्त काही थांबत नाही आम्ही, अर्धा एक तास थांबतो.
अं, थांबून जा ना गंगाधर भाऊ, थांबून जा ना. अजून इकडे तुमचे इवाई बोलन ना मले, काहून नाही थांबवलं म्हणून तू न गंगाधर भाऊ आले होते तर. हा मलेच बोलन ते, तर आजच्या दिवस राहून जा म्हटलं, भेटगीट घेऊन घ्या त्याच्या संग, प्रकाशच्या बाबा संग, आणि उद्या सकाळी चालले जा जा मग. आणि बबनले फोन लावून सांगून द्या उद्या चाललो जाजो म्हणा कामाले. आणि उद्या मग सकाळीच चहा नाश्ता करून जाणं होते, तर दहा नाही वाजत तर घरी चालले जाता तुम्ही.
अं, थांबलो असतो पण नाही थांबत शांताबाई, येईन ना एखाद्या वेळेस येईन, आम्ही दोघे जण येईन तेव्हा थांबन मग, राहीन मग दोन एक दिवस.
बबिता सांग ना त्या बाबाले थांब ना म्हणा, जावाचीच गडबड करते. हा येतेच कायले काय माहीत, घाई मोठी, येवाची घाई आणि जावाची घाई, हा नाव पाय थांबतच नाही वाटते.
हो ना, राव मस्त आठ दहा दिवस पोरीच्या घरी तर, हा पोरीच्या घरी तर पाहून पण करत जा मस्त, तरणा पूर्णाचं खाऊन जात जा ना.
आई अं, बसा मग तुम्ही, मी चहा बनवतो. अं, चहा बनव आणि नाश्ताही बनव ना, पोहा तर आहेच घरी, मस्त पोहा बनव आणि चहा बनव. आणि हे बाई झोपलीच नाही काय? पा नाही, तुम्ही वावरात गेले, वावरातून आले तरी झोपली नाही, टुक टुक पाहूनच राहिली ते, नाही झोपायचं आहे तिले.
माय तर पाळण्यातून काढणं मग. ये बाई लक्ष्मी इकडे ये, नानी जवळ ये बरं, ये पाहू दे मले का तुझी तब्येत कशी आहे काय, ये इकडे.
जाय हो बाई जाय, नानी जवळ जाय.
अशी दवाई प्या लागते काय पागल बाई? आ काही काही करत राहते, पेत नको जात जो.
नाही नानी.
जाय मग बबिता, बनवून घे चहा.
हो आई, बनवून आणतो ना, नाश्ता आणतो आणि मग चहा बनवतो.
हो पा मग आज आले बा लक्ष्मीचे नानी अन नानाजी भेट घेवाले, तब्येत पावाले. त्याचं काही मन नाही मानलं तर आले ते पावाले. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.